नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये लक्ष्मीप्राप्ती सगळ्यात उच्च कोटीची सेवा आपण बघणार आहोत. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्हाला माहीत आहे की मार्गशीर्ष महिना हा श्रावण महिन्याप्रमाणेच पवित्र मानला गेलेला आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये आपण ज्या कोणत्या सेवा करू, जे कोणते उपाय करू, त्याचं फळ आपल्याला जास्त पटीने मिळणार आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये आपल्याला लक्ष्मीप्राप्ती सगळ्यात उच्च कोटीची सेवा ती म्हणजे व्यंकटेश स्तोत्राचं आपल्याला पठण करायचं आहे. व्यंकटेश स्तोत्राचं आपल्याला अनुष्ठान करायचं आहे. हे अनुष्ठान तुम्ही तीन दिवसासाठी, सात, अकरा किंवा एकवीस दिवसांसाठी सुद्धा करू शकता. आपली आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी, पैशांचा ओघ आपल्याकडे येण्यासाठी किंवा तुमच्या डोक्यावर खूप कर्ज आहे किंवा तुमचे पैसे कोणाकडे तरी अडकलेले आहेत पण ती समोरची व्यक्ती तुमचे पैसे देत नाहीयेत किंवा कुठलेही तुमचे पैशांचे प्रॉब्लेम असतील, त्यासाठी सगळ्यात सगळ्यात जास्त प्रभावी सेवा म्हणजे व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान. आणि खरंच सांगते, तुम्ही जरी रेग्युलर हे स्तोत्र आपल्या नित्यसेवेत जरी पठण केले ना तरीसुद्धा तुम्हाला याचे खूप सुंदर अनुभव येतील. जे कोणी पठण करतात त्यांना अनुभव आहे. बघा, हे अनुष्ठान मी सुद्धा केलेलं आहे तीन दिवसाचं, त्याचा अनुभव पण मी तुमच्यासोबत शेअर केला आहे, तुम्ही बघितला सुद्धा असेल. तर ही प्रभावी सेवा आपल्याला या मार्गशीर्ष महिन्यामध्ये करायची आहे. आता तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही तीन दिवसासाठी करा किंवा सात दिवसांसाठी करा किंवा अकरा दिवसांसाठी करा किंवा तुम्ही एकवीस दिवसांसाठी सुद्धा ही सेवा करू शकता. तुम्हाला खरंच पैशांचे खूप प्रॉब्लेम्स असतील ना, तुम्हाला काही मार्गच सापडतच नाही, तर तुम्ही एकवीस दिवसांसाठी नक्की ही सेवा करून बघा. तुम्हाला शंभर टक्के भगवान विष्णू दर्शन देतातच. तुम्हाला शंभर टक्के अनुभव येतो म्हणजे येतो. तुमची जी काही इच्छा आहे ती शंभर टक्के पूर्ण होते म्हणजे होते. इतकी पॉवरफुल ही सेवा आहे. आणि लक्षात घ्या, तुम्ही जर ही सेवा मनापासून पूर्ण श्रद्धेने केली ना तर तुमची इच्छा शंभर टक्के पूर्ण होते म्हणजे होतेच. आपली आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी सगळ्यात जास्त उच्च कोटीची ही सेवा आहे. तर ही सेवा कशी करायची आहे ते बघा. या मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुम्ही कोणत्याही दिवसापासून ही सेवा सुरू करू शकता. मला बऱ्याच वेळेस कमेंट येतात की ताई ही सेवा कधीपासून सुरू करावी, तर बघा, तुम्ही कोणत्याही दिवसापासून ही सेवा सुरू करू शकता. आणि आता तर मार्गशीर्ष महिना सुरू आहे, या पवित्र महिन्यामध्ये तुम्ही कोणत्याही दिवसापासून, बुधवार घ्या, गुरुवार घ्या, शुक्रवार घ्या, तुम्ही कोणत्याही दिवसापासून ही सेवा सुरू करू शकता, काहीच हरकत नाही. तर हे अनुष्ठान आपल्याला रात्री बारा वाजता करायचं असतं. बघा, तर तुम्ही ठरवायचं की तुम्हाला किती दिवसांची सेवा करायची आहे. तर बघा, तुम्हाला हे अनुष्ठान तेवढे दिवस रात्री बारा वाजता करायचं आहे. शार्प रात्री बारा वाजता आपल्या मुखातून व्यंकटेश स्तोत्र पठण करायला सुरुवात झाली पाहिजे. सगळ्यात प्रथम पूजा मांडणी करायची का, तर काही गरज नाहीये. आपल्या देवघरामध्ये तुमच्याकडे जर बालाजींचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ठीक आहे, नसेल तरीसुद्धा आपल्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असते आणि बाळकृष्णसुद्धा भगवान विष्णूंचाच रूप आहे, त्यामुळे तुम्हाला सेपरेट पूजा मांडणी करण्याची गरज नाही. पण जर तुम्हाला इच्छा असेल तुम्ही करू शकता. पूजा मांडणीमध्ये पण असं काही फारसं नाही आहे, फार काही अवघड नाही. तुम्ही तुमच्याकडे बालाजींचा फोटो असेल, तुम्ही बालाजींचा फोटो एका चौरंगावर किंवा पाटावर तुम्ही ठेवू शकता.
त्यानंतर दिवा, अर्थात तुम्हाला दिवा लावायचा असतो आधी, सगळ्यात आधी. तुमच्याकडे जर बालाजींचा फोटो नसेल तर तुम्ही आपल्या देवघरात जी बाळकृष्णाची मूर्ती असते ती सुद्धा तुम्ही ठेवू शकता, काहीच हरकत नाही. त्यांच्यासाठी तुम्ही नैवेद्य म्हणून साखर, खडीसाखर ठेवू शकता. आणि त्यानंतर व्यंकटेश स्तोत्राची जी तुमची पोथी असते ती तुम्हाला ठेवायची असते आणि जपमाळ तुम्हाला ठेवायची असते. तर अशी तुमची साध्या सोप्या पण तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. आणि नाही पण केली तरी पण चालणार आहे. आपल्या देवघरासमोरच बसून तुम्ही हे जे काही अनुष्ठान आहे ते करू शकता, हे स्तोत्र तुम्ही पठण करू शकता. तर बघा, हे स्तोत्र कसं पठण करावं, तर सगळ्यात आधी तुम्हाला बारा वाजता हे स्तोत्र पठण करायला सुरुवात करावी लागते. तर त्याआधी तुम्हाला आंघोळ करायची आहे. आता बऱ्याच वेळेस असं विचारलं जातं की ताई डोक्यावरनं पाणी घ्यायचं का? असं अजिबात नाही. बघा, थंडीचे दिवस आहेत, जर तुम्ही थो-, डोक्यावरनं पाणी घेऊन तसेच ओले जर तुम्ही बसणार असाल अनुष्ठानाला तर तुम्हीच आजारी पडू शकता. तर असं अजिबात नाही. जर तुम्हाला शक्य असेल डोक्यावर पाणी घेणं, तुमची इच्छा असेल तुम्ही घेऊ शकता, पण नाही घेतलं तरी पण चालणार आहे. तुम्ही फक्त आंघोळ करून अंगावर गोमूत्र शिंपडून संपूर्ण घरामध्ये तुम्हाला गोमूत्र शिंपडायचं आहे. आणि बघा, साडे अकरा ते पावणे बारा दरम्यान तुम्हाला तुमच्या सेवेला बसायचं आहे. बसताना तुम्हाला निळ्या कलरचं आसन घ्यायचं आहे. तुम्ही निळ्या कलरचं मग आपल्या घरामध्ये ब्लाऊज पीस वगैरे असेल तुम्ही ते सुद्धा आसन म्हणून घेऊ शकता, काहीच हरकत नाही. ज्यांना बसायचा प्रॉब्लेम आहे त्यांनी खुर्चीवर बसून सुद्धा हे अनुष्ठान करू शकता. खुर्चीवरच त्यांनी ब्लाऊज पीस ते ठेवायचं आहे निळ्या कलरचं आणि त्यावर बसून सुद्धा तुम्ही हे अनुष्ठान करू शकता, काहीच हरकत नाही. आणि त्या बघा, सेवा करण्याच्या अगोदर तुम्हाला सर्वात प्रथम दिवा लावायचा आहे. जरी तुमच्या देवघरामध्ये दिवा चालू नसेल तुम्हाला तो प्रज्वलित करायचा आहे. जर तुम्ही शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावला तुमची सेवा होईपर्यंत अतिशय उत्तम आहे. जर नाही जमलं तर तुम्ही फक्त तेलाचा जरी दिवा लावला तरी पण चालणार आहे, काहीच हरकत नाही. फक्त दिवा आपली सेवा होईपर्यंत अखंड चालू असावा एवढं लक्षात ठेवा. त्यानंतर हां, आणि दिवा पण अखंड चालू ठेवावा लागतो का तीन दिवस किंवा एकवीस दिवस तुम्ही सेवा करणार असाल तर? तर असं अजिबात नाही. फक्त तुम्ही जे-, ज्या वेळेत पठण करणार आहात हे स्तोत्र त्या काळामध्ये फक्त दिवा चालू असावा याची काळजी आपल्याला घ्यायची आहे, कारण की आपण कोणतीही सेवा ही अग्निदेवाच्या साक्षीने करत असतो. त्यानंतर बघा, तुम्हाला धूप दीप अगरबत्ती लावायची आहे आणि त्यानंतर तुम्ही सेवा करायला बसल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. जे काही तुमचं आर्थिक संकट आहे ते तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे, तुमची इच्छा तुम्हाला महाराजांना सांगायची आहे आणि तुमची इच्छा सांगून तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. संकल्प कसा करायचा हे तुम्हाला माहीत आहेच, नसेल माहीत तर ती सुद्धा माहिती आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ बघू शकता. संकल्प तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला एक वेळेस गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक माळा श्री स्वामी समर्थ मंत्राची घ्यायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राची एक माळ घ्यायची आहे. आता जपमाळ करून झाल्यावर बारा वाजेच्या आत तुमच्या सगळ्या सेवा झाल्या पाहिजेत, लक्षात ठेवा. तुमचा संकल्प संकल्प आणि पहिल्याच दिवशी करायचा असतो. तुम्ही किती दिवसांची सेवा करा, तीन, सात, अकरा, एकवीस, पण संकल्प तुम्हाला फक्त पहिल्याच दिवशी करायचा असतो. रोज संकल्प करण्याची गरज नाही आणि तुम्हाला उपवास वगैरे काही करायचा नसतो. तुम्हाला व्यवस्थित जेवण वगैरे घ्यायचं असतं. फक्त आपल्याला मांसाहार करायचा नाही या काळामध्ये, लक्षात घ्या. आपल्याला शाकाहारी जेवण करायचं आहे. कांदा लसूण वगैरे खायचा का असा काही नियम याच्यामध्ये नाही आहे, तुम्ही खाऊ शकता. फक्त शाकाहारी जेवण तुम्हाला करायचं आहे, लक्षात घ्या. मांसाहार तुमच्या घरात आला पण नाही पाहिजे ही सेवा चालू असताना, याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर बघा, त्यानंतर जपमाळेवर जप करून झाल्यावर तुम्हाला शार्प बारा वाजता व्यंकटेश स्तोत्र तुमच्या मुखातून सुरू झालं पाहिजे. बघा, व्यंकटेश स्तोत्र हे मराठीतून सुद्धा आहे, जे एकशे आठ ओव्यांचं आहे, आणि हे संस्कृतमधून सुद्धा आहे, जे फक्त पंधरा ओव्यांचं आहे. जर तुम्हाला शक्य असेल ना तर संस्कृतमधूनच वाचा, कारण की बघा संस्कृतमधून जर तुम्ही वाचणार असाल तुम्हाला वेळसुद्धा कमी लागतो आणि तितकंच ते प्रभावीसुद्धा आहे. हे व्यंकटेश स्तोत्र आपल्याला रोज एकवीस वेळेस वाचायचं असतं. तुम्ही कितीही दिवसांचा संकल्प करा, तीन, सात, अकरा, एकवीस, किती दिवसांचा तुम्हाला संकल्प असेल तर तेवढे दिवस तुम्हाला हे स्तोत्र रोज एकवीस वेळेस वाचायचं आहे. म्हणून सांगितलं की तुम्ही संस्कृतमधून जर वाचलं ना, पंधराच ते ओव्यांचं आहे, त्यामुळे तुम्हाला वेळसुद्धा कमी लागतो आणि तेवढंच ते प्रभावीसुद्धा आहे. आता बघा, जर तुम्हाला मराठीतून वाचायचं असेल तर ते एकशे आठ ओव्यांचं आहे. एकवीस वेळेस तुम्हाला जर वाचायचं असेल हे स्तोत्र तर कसं वाचावं? ऐंशीव्या ओवीपर्यंत तुम्हाला वीस वेळेस वाचायचं आहे, कारण की ऐंशीव्या ओवीनंतर फलश्रुती आहे. त्यामुळे जर तुम्ही मराठीतून हे स्तोत्र वाचणार असाल, ओम नमोजी हेरंबा सकळादी तू प्रारंभा, हे मराठीतून आहे. तुम्ही मराठीतून व्यंकटेश स्तोत्राचं पठण करणार असाल तर तुम्हाला ऐंशीव्या ओवीपर्यंत वीस वेळेस पठण करायचं आहे आणि एकविसाव्या वेळेस तुम्हाला संपूर्ण एक ते एकशे आठ ओव्यापर्यंत तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्हाला समजलं असेलच. त्यानंतर बघा, जर तुम्ही संस्कृतमधून हे स्तोत्र पठण करणार असाल, व्यंकटेशो वासुदेव प्रद्युम्नोमित विक्रमः संकर्षण अनिरुद्धश्च शेषाद्रिपतिरेव च, तर हे आहे संस्कृतमध्ये. तुम्हाला संस्कृतमध्ये जर वाचायचं असेल तुम्हाला एक ते दहा ओव्यापर्यंत वीस वेळेस वाचायचं आहे आणि एकविसाव्या वेळेस जेव्हा तुम्ही वाचणार तेव्हा तुम्हाला संपूर्ण एक ते पंधरा ओव्यापर्यंत तुम्हाला हे स्तोत्र वाचायचं आहे. तर अशा रीतीने तुम्हाला एकवीस वेळेस रोज हे स्तोत्र वाचायचं असतं. जर तुम्ही संस्कृतमधून हे स्तोत्र पठण करणार असाल तर तुम्हाला फक्त पाऊण तास लागतो आहे, कारण की मी स्वतः संस्कृतमधून हे स्तोत्र पठण केलेलं आहे, तर तुम्हाला पाऊण तास लागतो फक्त. पण जर तुम्ही मराठीतून हे स्तोत्र पठण करणार असाल तर तुम्हाला तीन तास, तीन ते चार तास लागू शकता. बघा, तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही हे पठण करा. जर तुम्हाला मराठीतून पठण करायचं असेल तरी पण काहीच हरकत नाही, तुम्ही करू शकता आणि संस्कृतमधून पण तुम्ही पठण करू शकता, काहीच हरकत नाही. तर अशा रीतीने तुम्हाला रोज एकवीस वेळेस हे स्तोत्र वाचायचं आहे. संक-, जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प केला आहे तेवढे दिवस.
तर त्यानंतर बघा, रोज आरती घ्यायची का हा पण प्रश्न येतो. तर हो, तुम्हाला रोज आरती घ्यायची आहे. तुमचं अनुष्ठान करून झालं, तुमचं एकवीस वेळेस वाचून झालं, तुम्हाला त्यानंतर आरती घ्यायची आहे. आरती तुम्हाला सगळ्यात आधी गणपती बाप्पांची घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला भगवान व्यंकटेशांची आरती घ्यायची आहे किंवा तुम्ही भगवान विष्णूंची सुद्धा आरती घेऊ शकता. आपल्या स्वामींची तुम्हाला आरती घ्यायची आहे. तर अशा रीतीने तुम्हाला आरती करायची आहे. तर हे अनुष्ठान आपल्याला रात्री बारा वाजताच करायचं असतं, लक्षात घ्या. स्त्रियांनी आपला मासिक धर्म येऊन गेल्यावर या अनुष्ठानाला बसावं. हे अनुष्ठान सुरू असताना आपण जेवढ्या दिवसांचा संकल्प केला आहे तेवढे दिवस आपल्याला मध्ये खंड पडू द्यायचा नाही. असं, असं नाही की मी आज सेवा केली, उद्या खंड पडेल आणि तिसऱ्या दिवशी परत मी सेवा करेल, असं या सेवेमध्ये चालणार नाही. तर तुम्हाला ही जी काही सेवा आहे ती तुम्हाला खंड न पडू देता रोज करायची आहे, लक्षात घ्या. जर महिलांना मासिक धर्म येणार असेल त्यांनी आपला मासिक धर्म येऊन गेल्यानंतर ही सेवा सुरू करा, जेणेकरून तुमच्या सेवेमध्ये खंड पडणार नाही. बघा, जर तुम्हाला बाहेरगावी जायचं आहे तरी सुद्धा तुम्ही आधी बाहेरगावी जाऊन या, नंतर तुम्ही या सेवेला सुरुवात करा. या सेवेला खंड चालत नाही, लक्षात घ्या. मासिक धर्म जरी आला तरी सुद्धा तुम्हाला परत नव्याने हे स्तोत्र, हे अनुष्ठान परत सुरू करावे लागतं. तुम्हाला यामध्ये खंड चालत नाही. म्हणून सांगितलं की तुम्ही किती दिवसांची सेवा करा, पण तुम्हाला तुमचा मासिक धर्म येऊन गेल्यानंतर किंवा जर तुम्ही तीनच दिवसांची सेवा करणार असाल तर काहीच हरकत नाही, तीन दिवस तर आपल्याला काही खंड पडतच नाही. पण तुम्ही एकवीस दिवसांची किंवा अकरा दिवसांची सेवा करणार असाल तर तुमचा मासिक धर्म येऊन गेल्यावर तुम्ही सेवा सुरू करू शकता, पण तुमच्या या सेवेमध्ये खंड पडणार नाही. तर ही एक गोष्ट तुम्हाला पाळायची आहे. आता याचे नियम कोणते आहेत ते बघा. तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, जेवढे दिवस तुमचा संकल्प आहे तेवढे दिवस. त्यानंतर तुम्हाला मांसाहार करायचा नाहीये आणि तुम्हाला परान्न घ्यायचं नाही, म्हणजे दुसऱ्यांच्या घरचं अन्न तुम्हाला घ्यायचं नाही. बाकी तुम्ही स्वखर्चाने जे काही आणणार आहात ते तुम्ही खाऊ शकता, पण तुम्हाला दुसऱ्यांच्या घरचं अन्न घ्यायचं नाही या सेवेमध्ये. बाकी ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे आणि मांसाहार तुम्हाला करायचं नाही आणि खंड न पडू देता तुम्हाला ही सेवा तुम्हाला करायची आहे, लक्षात घ्या. तरच तुम्हाला त्या सेवेचं संपूर्ण फळ मिळेल. तर अशा रीतीने तुम्हाला हे अनुष्ठान करायचं आहे. बघा, या अनुष्ठानाचे खूप सुंदर सुंदर अनुभव येतात. जे मनापासून पूर्ण श्रद्धेने ही सेवा करतात त्यांना शंभर टक्के या सेवेचे अनुभव येतात म्हणजे येतात. त्यांची आर्थिक स्थिती सुधारू लागते, त्यांचे जे काही फायनान्शियल प्रॉब्लेम्स आहेत ते दूर होतात या सेवेने. म्हणून मनापासून पूर्ण श्रद्धेने तुम्हाला जमेल तेवढे दिवस ही सेवा तुम्ही करून बघा, तुम्हाला सुद्धा या सेवेचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आणि ही सेवा चालू असताना ना आपल्याला काही ना काही अडथळे येतात, काही शक्ती अशा असतात ज्या आपल्याला विघ्न आणत असतात. जसं की बघा, ही सेवा आपण सुरू करायला घेतली की आपल्याला आळस येतो, खूप जांभळ्या येतात, सेवा करावीशी वाटत नाही, किंवा काही ना काही कारणामुळे आपली आपल्याला असं वाटतं की ही सेवा मी करूच नाही, घरात भांडणे होतात, कटकटी होतात, असं होऊ शकतं. तुमच्या माहितीसाठी सांगते, असं होऊ शकतं. पण काहीही झालं तरी आपली आपण आपली सेवा सोडायची नाही. काहीही झालं, कितीही कंटाळा आला, कितीही जांभळ्या आल्या, काहीही झालं तरीसुद्धा आणि घरात कितीही भांडणे झाली तरीसुद्धा तुम्हाला रोज कंटिन्यू ही सेवा तुमच्या संकल्प पूर्ण होईपर्यंत तुम्हाला करायची आहे.
लक्षात घ्या, आपला संकल्प जर आपण पूर्ण केला, आपली सेवा जर आपण पूर्ण केली ना, तर आपल्याला साक्षात भगवान विष्णू दर्शन देतातच. आपले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते दूर होतातच, आपली जी काही इच्छा आहे ती पूर्ण होतेच. म्हणून सांगितलं की मनापासून पूर्ण श्रद्धेने अजिबात न डगमगता तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि असा पण एक प्रश्न आला होता की ताई, ही सेवा सुरू असताना शेजारी कोणाला घेऊन बसलं चालेल का? तर हो, तुम्ही घेऊन बसू शकता, काहीच हरकत नाही. तर अशी मनापासून तुम्हाला पूर्ण श्रद्धेने ही सेवा करायची आहे. तुम्हाला अजूनही काही डाऊट असेल या सेवेमध्ये तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर झालेली सेवा मी स्वामी महाराजांनी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तो पण सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.